सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
खामगाव - जालना रेल्वे मार्गासाठी महाराष्ट्र शासनाने 50% राज्य हिस्सा मंजूर करून मंत्रिमंडळाचा ठराव केंद्रीय रेल्वे बोर्डाकडे पाठवावा, यासह इतर मागण्यांसाठी रेल्वे लोक आंदोलन समितीतर्फे चिखली तहसील कार्यालयासमोर दिनांक 12 जानेवारीपासून तहसील कार्यालयासमोर सत्याग्रह व साखळी उपोषणाला सुरुवात झाली. जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंदाच्या जयंतीनिमित्त सुरू झालेल्या या उपोषणापूर्वी दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमाचे पूजन करून व छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला हार अर्पण व अभिवादन करून या उपोषणाला सुरुवात झाली. डॉक्टर किशोर वळसे, रेणुका दासमुळे, अनुप महाजन, भारत दानवे, सतीश शिंदे, श्याम वाकातकर, असलम हिरावाले, कैलास शर्मा, सतीश कापसे, रेल्वे लोक आंदोलन समितीचे सदस्य या प्रसंगी उपस्थित होते. पहिल्याच दिवशी विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, महिला, व्यापारी व सर्वसामान्य लोकांनी या आंदोलनाला भेट देऊन आपला पाठिंबा दर्शवला आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.